ते काही काळ संचालक होते. नागपूरमधील अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा जवळचा संबंध होता. डॉक्टर वासनिक सन एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर या कालावधीत नागपूर महानगरपालिकेचे सदस्य होते. सन एकोणीसशे एकाहत्तर बहात्तरमध्ये ते नागपूर महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष होते. डॉक्टर वासनिक सन एकोणीसशे नव्वदमध्ये महाराष्ट्र विधान परिषदेत नामनियुक्त सदस्य म्हणून निर्वाचित झाले होते. अशा ज्येष्ठ समाजसेवकाचे बुधवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले. श्री वसंत पुरुषोत्तमराव मालधुरे, माजी विधान परिषद सदस्य. कैलासवासी वसंत पुरुषोत्तमराव मालधुरे यांचा जन्म एकवीस एप्रिल एकोणीसशे एक्केचाळीस रोजी अमरावती जिल्ह्यात तिवसा तालुक्यातील वऱ्हा येथे झाला. त्यांचे शिक्षण D P C and R पर्यंत झाले होते. कैलासवासी मालधुरे यांनी विदर्भ माध्यमिक शिक्षक परिषदेचे सरकार्यवाह म्हणून उत्तम कार्य केले होते. त्यांनी अखिल भारतीय शिक्षक महासंघाचे महामंत्री तसंच संत गाडगे बाबा विद्यापीठ अमरावतीचे सिनेट सदस्य म्हणूनही कार्य केले होते. त्यांनी विदर्भातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी विशेष योगदान दिले होते. कैलासवासी मालधुरे सन एकोणीसशे नव्वदमध्ये अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघातून महाराष्ट्र विधान परिषद निर्वाचित झाले होते. अशा ज्येष्ठ समाजसेवकाचे रविवार दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी बळवंतराव गणपतराव ढोबळे. कैलासवासी बळवंतराव गणपतराव ढोबळे यांचा जन्म चार जुलै एकोणीसशे पंचवीस रोजी नागपूर येथे झाला. त्यांचे शिक्षण B A L L B पर्यंत झाले होते. कैलासवासी ढोबळे यांनी जवाहर विद्यार्थी गृहाचे संचालक, रामटेक तेली समाज धर्मशाळा संस्थेचे संस्थापक संचालक म्हणून कार्य केले होते. आणीबाणीच्या काळात त्यांनी कारावास सोसला होता. नागपूर महानगरपालिकेचे अनेक वर्ष ते सदस्य होते. ते नागपूर महानगरपालिकेचे विरोधी पक्ष नेतेही होते. नागपूरमधील अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कैलासवासी ढोबळे नागपूर स्थानिक प्राधिकारी संस्था मतदारसंघातून सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये महाराष्ट्र विधान परिषद निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे सोमवार दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले. सन्माननीय सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोकप्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे. सदस्यांनी खाली बसावे. शोकप्रस्ताव संमत करण्यात आला आहे. प्रस्तावाची एक प्रत व विधानमंडळाचे स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबियांकडे पाठवण्यात येईल. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता सभागृहाची बैठक भरेल.